ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर व शिवसेना शहर शाखा अंबरनाथ यांच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिम शिवम मंगल कार्यालय खुंटवली या ठिकाणी कार्यकर्ता आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला शहरातील कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आणि प्रतिसाद लाभला. या मेळाव्यात शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे व उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत बोडारे यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांना विशेष मार्गदर्शन केले. अंबरनाथ म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच अंबरनाथ हे नातं आणखी दृढ करण्याचा संकल्प यावेळी सर्वांनी केला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे अंबरनाथकरांवर विशेष प्रेम आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जसा विकास घडून आला आहे तसाच आगामी काळातही शिवसेनेच्या माध्यमातून प्रगतीचा हा प्रवाह अधिक वेगाने पुढे जाईल असा ठाम विश्वास शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी व्यक्त केला. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किनीकर व शहर प्रमुख अरविंद वाळेकर हे निवडणुकीत आता एकत्र दिसणार आणि खांद्याला खांदा लावून काम करणार. आमच्यात कुठलीही गटबाजी अंबरनाथमध्ये होणार नसल्याचं यावेळी अरविंद वाळेकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी माजी नगराध्यक्षा मनीषा वालेकर आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी खंबीर उभा राहण्याचे निर्धार उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. यावेळी भाजपा, मनसे, उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या कार्यकर्ता बैठकीमुळे अंबरनाथमधील शिवसेनेत नवचैतन्य निर्माण झाले असून सर्व कार्यकर्ते आगामी नगर परिषद निवडणुकीत पक्षाच्या दणदणीत विजयासाठी सज्ज झाले आहे. सदर आढावा बैठकीस शिवसेनेचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवासेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा ॲडव्होकेट निखिल वालेकर, महिला शहर संघटक नीता परदेशी, माजी नगरसेवक राजेश शिर्के, संजय सावंत, पद्माकर दिघे, ॲडव्होकेट संदीप भराडे, प्रकाश डावरे, मिलिंद गान, अरविंद मालुसरे, किशन गायकर, भगवान पाटील, राजेंद्र बागुल, सचिन गुडेकर, संजय मिसल, प्रदीप पवार, युवासेना तालुका प्रमुख शैलेश भोईर, लोकसभा समन्वयक स्वप्नील जावीर, शहराध्यक्ष स्वप्नील भामरे, संजय गावडे, यांच्यासोबत शिवसेना, युवा सेना, महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
युतीच्या बाबतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना मुख्य नेते, यांनी वारंवार सांगितलेलं आहे की युतीमध्ये आम्ही लढणार आहोत. युती कामाचं श्रेय एकटा न घेता युतीचं आहे अशा प्रकारचं आणि युती अखंड टिकावी याकरता शिंदे साहेबांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. मग जो युतीचा मतदार आहे त्या मतदाराचा नेहमी सन्मान केलेला आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे असं म्हणतात की युतीच्या बाबतीमध्ये शिंदे साहेब निर्णय घेतील, परंतु स्थानिक पातळीवरती आणि कोर कमिटीच्या नावावर किंवा कोर कमिटीच्या खाली लपून जी काही या अंबरनाथ शहरामध्ये घोषणा केलेली आहे ती निश्चितपणे चुकीचं आहे आणि युतीच्या मतदारांचा हा अपमान आहे. अशी आव्हानं शिवसेनेने नेहमीच पेललेली आहेत आणि परतून लावलेली आहे. अंबरनाथ शहरातील मतदारांनी आता 25 वर्ष या शिवसेनेला सत्ता दिलेली आहे आणि त्याप्रमाणे मतदारांची अपेक्षा सातत्याने शिवसेनेने पूर्ण केलेली आहे. अशा वल्गनांना, अशा घोषणांना आम्ही भीक घालत नाही, त्याचा निषेध करतो आणि निश्चितपणे या अंबरनाथकरांनी जसं यापूर्वी आम्हाला शिवसेनेला सहकार्य केलेलं आहे तसंच सहकार्य विकासाच्या जोरावरती शिवसेनेला करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. या बाबतीमध्ये वन साइड कधीही काम होत नाही. जर या बाबतीमध्ये मुख्यमंत्री बोलल्याप्रमाणे, शिंदे साहेब बोलल्याप्रमाणे जर त्या बाबतीमध्ये ज्या काही वाटाघाटी बोलली ती व्हायला पाहिजे होती, परंतु जर शिवसेनेला आव्हान देऊन अशा प्रकारचं बेकायदेशीर युतीचा धर्म न पाळता काम होत असेल तर त्याला निश्चितपणे आम्ही भीक घालत नाही. शिवसेना शिवसेनेच्या परीने आपली निवडणूक लढवील. ते काय म्हणतात याला अर्थ नाही, सारवासारव करण्यामध्ये अर्थ नाही. त्याच्या बाबतीमध्ये रीतसर बोलणी होणं अत्यंत आवश्यक होतं. त्यांनी जे काही घोषणा केलेली आहे, त्या बाबतीमध्ये त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे. आम्हाला त्यांच्याशी बोलायची जरूर नाही. सांगितलं, कमळ पाण्यावर आहे का खाली चिखलामध्ये मुळं तोडलेली आहेत ती पहिला तपासावी. मागच्या 2015च्या निवडणुकीमध्ये एकाचे 11 करताना त्यांच्या तोंडाला फेस आला होता. शिवसेनेने त्या बाबतीमध्ये सहकार्य केलेलं आहे आणि नंतर सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी पाठीमागे लागले होते. तशी वेळ त्यांच्यावर येऊन बाबतीमध्ये जो काही कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्याप्रमाणे त्याची कार्यवाही होईल. आता आम्ही काय कोणासाठी थांबणार नाही, कोणाला विचार करण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. त्यामुळे योग्य वेळी शिंदे साहेबांचा तो अधिकार आहे. मुख्य नेते शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब ते घोषणा करतील, ते यादी जाहीर करतील, त्याप्रमाणे पुढील कार्यवाही होईल. या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे की आतापर्यंत ज्या ज्या वेळेला कार्यक्रम झाले, मीटिंग झाल्या, त्या त्या वेळेला सर्व पदाधिकारी एकत्र राहिलेले आहेत. जी लोकसभा झाली, विधानसभा झाली, त्याही वेळेला सगळ्यांनी एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे यांच्यात गटबाजी आहे म्हणून आपला विजय होईल या भ्रमात कोण असेल तर ते राहू नये. नाही, असं काय नाहीये. उमेदवाराला किंवा विजयी होणाऱ्या लोकप्रतिनिधीला जे अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये लोकप्रतिनिधी काम करत असतात, म्हणूनच या अंबरनाथ शहराचा विकास झालेला.
गेल्या 5 वर्ष निवडणुका नव्हत्या, त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये खूप उत्सुकता होती की निवडणुका कधी लागतात आणि त्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांना संबोधित करून आपण काय काम केलंय ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि निवडणुकीची प्रक्रिया कशी राबवावी यासाठी आजचा संवाद मेळावा होता. शिवसेना ही नेहमी आदेशावर चालते आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर लोकसभा असो, विधानसभा असो किंवा नगरपालिका असो, आम्ही एकत्रित लढणार आणि कुठलीही गटबाजी अंबरनाथमध्ये नाही. ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा दृष्टिकोन आहे. जास्तीत जास्त स्पर्धा आमच्यामध्ये कशी होईल आणि त्याचा फायदा पक्षाला आणि नागरिकांना कसा होईल हे.